तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडीत संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त संताजी भवन शिल्पकार तथा अध्यक्ष अशोक चौधरींच्या वतीने विविध सत्कार कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील संताजी भवन असून या भवनाची उभारणी तथा शिल्पकार अध्यक्ष अशोक छगन चौधरी यांनी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केली. सदर भवन हे पूर्णत्वास आणले, त्यासाठी अहोरात्र त्यांनी आपले योगदान दिले. त्यासाठी सर्व गावातील वाघाडी ग्रामस्थांचे देखील सहकार्य लाभले. तर आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडीच्या वतीने आज सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. तर यावेळी समाजरत्न समाजभूषण पुरस्काराने सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, देणगीदार, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर आज येथील भवन परिसरात संताजी नगर म्हणून नामकरण सोहळा देखील पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी भाजपा प्रदेशाध्यक्ष बबन चौधरी, लोकनियुक्त सरपंच वाघाडी किशोर माडी, माजी सरपंच प्रतापराव पाटील, तसेच समाजरत्न समाजभूषण सत्कारार्थी माननीय डॉक्टर RT Borse, माननीय राजेंद्र हिरामन बागुल, योगेंद्र भटुभाऊ नामदेवराव थोरात, सौ रेखा योगेंद्र थोरात, प्रकाशदादा शंकर चौधरी, कैलासवासी बापूसो विजय सुखलाल चौधरी लामकानी यांना मरणोत्तर पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. तर चिरंजीव महेंद्र वसंत चौधरी नगरसेवक दोंडाईचा, दत्तात्रय शिवराम नेरकर, संजय लोटन चौधरी, संदीप चंद्रकांत चौधरी, कैलास गोपीचंद चौधरी, संदीप ओंकार चौधरी, भगवान मगन चौधरी, दुर्गेश जगन्नाथ चौधरी यांना या ठिकाणी सदर पुरस्कार देण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून तर यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी नरेश रुपला चौधरी, श्यामकांत ईशी, श्रीराम माडी, संजय चौधरी, अरुण बोरसे, मोतीलाल सेठ, निंबा चौधरी, कैलास चौधरी, ईश्वर चौधरी, छोटभाऊ रामभाऊ चौधरी आदी सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस देणगीदार म्हणून दगा चौधरी, रमेश चौधरी, प्राध्यापक मधुसूदन चौधरी, संतोष चौधरी, महेश चौधरी यांनी या ठिकाणी देणगी दिल्या. तर त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य वाघाडी या ठिकाणी येथील ग्रामपंचायत सदस्यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. योगेश चौधरी, सुनील चौधरी, जयेश चौधरी, जगदीश कोडी, सौ नम्रता मंगेश ठाकूर, अर्जुन वक्रा माडी, सौ गायत्री भैया कोडी, संदीप मगन सिरसाट, राजेंद्र पाटील, सौ मंगल माडी, श्रीमती सुमनबाई भील, राजेश पवार, सीमा देशमुख, सौ इंदुबाई चांभार, माननीय वक्री पवार, सौ चंद्रकला रोकडे, सलीम मनियार, सौ गायत्री कोडी आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संताजी भवन शिल्पकार तथा अध्यक्ष अशोक चौधरी, उपाध्यक्ष भरत चौधरी, सचिव काशीनाथ चौधरी, सल्लागार अशोक नाटू चौधरी, सल्लागार भगवान नथू चौधरी, तसेच युवा अध्यक्ष निलेश चौधरी, उपाध्यक्ष सुनील चौधरी, सचिव सुधाकर चौधरी, महिला अध्यक्ष सौ वर्षाबाई चौधरी, महिला उपाध्यक्ष सौ रत्नाबाई चौधरी, महिला सचिव सौ शीलाबाई चौधरी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने चौधरी समाज, तेली समाज या ठिकाणी उपस्थित होता.
खेड्यात भुवन आहे, परंतु एकमेव कमी लोकसंख्येचं असलेलं आणि एवढं मोठं स्वतःचं जागा येणे प्लॉट घेऊन भुवन बांधलं हे एकमेव संपूर्ण खानदेशात आहे. हा आम्हाला अभिमान आणि स्वाभिमान आहे. या बाबतीत मार्गदर्शन आमचे बबन भाऊ आम्हाला नेहमी करत राहिले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे भुवन आता जवळजवळ 80-90% याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता याच्या उर्वरित कामासाठी आम्ही त्यांच्याचकडे आग्रह करणार आहोत. आणि आता नुकताच ज्या कार्यक्रमासाठी आपण इथं उपस्थित होतात महत्त्वाचं, त्या कार्यक्रमाचा रस्ता करण्यासाठी आम्ही अनेकदा बबन भाऊंना, आपल्या आमच्या सरपंच, लोकनियुक्त सरपंच किशोर विठ्ठल चौधरी, आमचे श्रीराम अण्णा यांना नेहमी आम्ही विनंती करत राहिलो की काही झालं तरी अनेकदा लोक इथं येत जातात, काळी माती आहे, येणाऱ्या लोकांना अनेकदा त्रास होत असतो, तर इथे रस्त्याचं काम आपण करावं. तर यावेळेस त्यांनी जातीने लक्ष देऊन हा संपूर्ण कॉन्क्रीट रस्ता या भुवनच्या तिन्ही बाजूने करून दिला आहे. म्हणून जोरदार टाळ्यांच्या गजरात आमच्या किशोर भाऊंचं आणि बबन भाऊंचं आपण स्वागत करायचं आहे. आणि त्याच रस्त्याचा आज रीतसरपणे लोकार्पण कार्यक्रम आज बबन भाऊंच्या आणि किशोर भाऊ विठ्ठल यांच्या हस्ते आज आपण हा केलेला आहे. हा रस्ता खऱ्या अर्थाने झालेला आहे, तिन्ही बाजूने झालेला आहे, एक बाजू थोडी अपूर्ण आहे, तीही लवकरच पूर्ण होईल अशी आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांकडून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्यानंतर जे भुवनाचं कामकाज सुरू केलेलं होतं त्याच्यामध्ये जवळजवळ 80% काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. उर्वरित 20% काम आता राहिलं आहे, ते म्हणजे खाली आमची फरशी बसवायचं आणि रंगकाम करायचं. तर ज्या पद्धतीने आम्हाला या बबन भाऊने, किशोर भाऊने, श्रीराम अण्णांनी मदत केली, ग्रामपंचायतचे सदस्य इथं उपस्थित आहेत, तर ही बसायची जी व्यवस्था आहे याच्यासाठी आम्हाला जर आपल्याकडनं काही अजून चांगल्या प्रकारे योगदान देता येईल तर हे खऱ्या अर्थाने 100% भुवन झाल्याच जमा आहे असा त्याचा अर्थ होईल. यासाठी माझी आग्रहाची विनंती असेल की बबन भाऊंना आणि किशोर भाऊंना, श्रीराम अण्णांना आणि उपस्थित सगळे ग्रामपंचायतचे सदस्य इथं उपस्थित आहेत, त्यांनी इथं एक बैठक व्यवस्था जी आहे, इथं खाली काहीतरी कॉन्क्रीट किंवा आपल्या पद्धतीने जे शक्य असेल ते आम्हाला करून द्यावं, एवढी मी कळकळीने आपल्याला तेली पंचमंडळातर्फे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि ते त्या पद्धतीने काम करतील अशी मी आशा बाळगतो. त्याच्यानंतर आपण डायरेक्टच या कार्यक्रमाच्या वेळेला सुरुवात करूया. त्यासाठी श्यामकांत भाऊ येशी यांनीही या भवनासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे सुरुवातीपासूनच आम्हाला योगदान दिलेलं आहे, त्यांचेही मी मनापासून अभिनंदन करतो.
समाज पंचमंडळ आयोजित याच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांना समाज भूषण पुरस्कार मिळाला, समाजरत्न पुरस्कार मिळाला, ज्यांना हा पुरस्कार मिळाला त्यांचेही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या तिळवण तेली समाज वाघाडी मंडळानं या ठिकाणी एका छोट्याशा गावामध्ये एक चांगलंसं भुवन या ठिकाणी निर्माण केलं. मागाशी अशोक छगन चौधरी अध्यक्ष तेली समाज पंचमंडळ वाघाडी हे यांच्या मनोगणात म्हणत होते की खानदेशामध्ये एका छोट्याशा गावामध्ये एवढंसं भुवन, एवढं मोठं भुवन आणि इतकी कमी संख्या असलेल्या मध्ये खानदेशामध्ये हे एकमेव वाघाडी आहे. त्यांनी बोलताना संकोच केलेला आहे. मी तर म्हणेन की नुसतं खानदेश नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये, छोट्याशा समाजामध्ये, संख्या कमी असलेल्या समाजाच्या गावामध्ये या उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात कुठलं मोठं भुवन असेल तर वाघाडी गावाचं हे भुवन आहे. या ठिकाणी अनेक उपक्रम या ठिकाणी होत आहेत. यापूर्वी पण अशोक नाटू चौधरी हे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी अध्यक्ष होते. आता अशोक आबा चौधरी हे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष आणि अध्यक्षांचे सर्व पदाधिकारी टीम ही नेहमी या ठिकाणी समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या विकासासाठी आणि समाजाच्या भुवनाच्या निर्माणासाठी अनेक वर्ष या ठिकाणी झटता आहे. मला आठवतं की जागा घेण्याच्या पूर्वी या ठिकाणी या तेली पंचमंडळाचे जवळपास 7-8 लाख रुपये राजू भाऊ बिगर रजिस्ट्रेशन असलेली पतपिढी त्याच्या समाजामध्ये कर्जाचं वाटप अशोक बापू 7-4 लाख होते, 7 लाख होते, 12 लाख होते, 12 लाख होते आणि 12 लाखाचं कर्ज वाटप हे दिलं जायचं. मला वाटतं नाग दीपावलीला ते वसूल केलं जायचं.
तर मागाशी मी एका कार्यक्रमात आलो आणि मला ही माहिती मिळाली की 12 लाख रुपये या पंचमंडळाकडे शिल्लक आहे. मी त्यांना सल्ला दिली की हे आपली कर्ज वितरण व्यवस्था जी आहे, ते आपलं काही रजिस्ट्रेशन असलेली पतपेढी नाही, ते सर्व विश्वासावर चाललेलं आहे. आणि आतापर्यंत लोकांनी कर्ज दिलं, व्याज दिलं, परतफेड केली, पण भविष्याच्या कालखंडामध्ये जर असं काही नाही आलं तर समाजामध्ये वाद निर्माण होतील. त्यापेक्षा एक चांगलीशी जागा घ्या आणि त्या ठिकाणी एक समाजाचं भवन निर्माण करा असं मी सुचवल्याच्या नंतर या ठिकाणी अशोक नाटू चौधरी असेल, अशोक छगन चौधरी असेल आणि त्यांचे काशीनाथ चौधरी असेल, त्यांची पूर्ण टीमने हा विचार केला आणि या ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूटमध्ये या ठिकाणी भवन निर्माण करण्याचा संकल्प केला, जागा घेतली आणि जागा घेतल्यानंतर भवन निर्माणचं या ठिकाणी संकल्प केल्याच्या नंतर जेव्हा समाज बांधवांकडे या भवन निर्माणासाठी निधीसाठी गेले, माझ्याकडेही आले, मी पण योग्य ती निधी त्या कालखंडामध्ये दिली आणि संपूर्ण समाजाने एक चांगली मदत केली आणि आज त्या समाजाच्या मदतीमुळे आज आपण या चांगल्याशा भवनमध्ये या ठिकाणी बसलेलो आहोत. परंतु या ठिकाणी मी नेहमी नेहमी आपल्याला सांगत असतो, या फरशीच्या निमित्तानं का असेना, परंतु आपली जी काही थकबाकी आहे, लोकांनी ज्या काही देणग्या देऊ केलेल्या होत्या, पावत्या फाडलेल्या होत्या, त्यांच्याकडे जर आग्रह केला की मागाशी आम्हाला काही गरज पैशांची पडली नाही, परंतु आता पैशांची आवश्यकता आहे, कोणाला फरशी बसवायची, स्टाईल बसवायची आहे, तर त्या निमित्तानं आपल्याला वसुली सुद्धा करता येईल. वसुली जेवढी होईल तेवढी, बाकी मग आम्ही सर्व मदत करायला आपल्याला तयार असो.
पुण्यतिथी आम्ही या तेली पंचमंडळाच्या वतीने साजरी करत असतो. ही यावर्षी ती पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत. नुसती पुण्यतिथी साजरी करत नाही, तर त्या पुण्यतिथी साजरी करण्यामागे समाजामध्ये जे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे लोक असतात त्यांना समाजरत्न, समाजभूषण व समाजसेवकही म्हणून आम्ही सन्मान त्यांचा करत असतो. आणि आता वाघाडी ग्रामपंचायतमध्ये नुकतेच मागच्या वेळेस सगळे नवनिर्वाचित सदस्य निवडून आलेले होते, सरपंचही निवडून आलेले होते, त्यांचाही सत्कार आम्ही केलेला आहे. त्यांनी आमच्या समाजाच्या या मंडळासाठी एक चांगल्या प्रकारे रस्ता तयार करून दिलेला आहे आणि या एरियालाही संताजी नगर म्हणून नावही आज नामकरण त्यांचं त्यांच्याच हस्ते करण्यात आलेलं आहे. अशा या वाघाडी पूर्ण संपूर्ण खानदेशमध्ये हे एकमेव गाव असं वाघाडी असं आहे की ज्या गावामध्ये एवढं मोठं भवन स्वतःचं आहे. या भवनाची खास वैशिष्ट्ये अशी आहेत की हे तिन्ही बाजूला रस्ते आहेत, 10,000 स्क्वेअर फूटचं हे भवन आहे आणि याच्या स्वतःचा पाण्याचा निचरासुद्धा आम्ही स्वतः इथंच केलेला आहे. कुठल्याही प्रकारे एक थेंब पाणीसुद्धा या भवनाच्या आम्ही बाहेर जाऊ दिलेलं नाही. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी ग्रामपंचायतनेही आम्हाला चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आता उर्वरित कामही आम्ही समाजाने हे पूर्ण करावं अशी समाजाला मी विनंती केली आहे आणि समाज त्या पद्धतीने मदत करणार आहे, एवढं बोलून मी माझे नाव.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे.
ओके.